नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आज बारावीचा निकाल दुपारी एक वाजता ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यासाठी हे जाहीर प्रकटन केलेले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यातर्फे हे प्रकटन केलेलं आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी फेब्रुवारी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसच्या निकालाबाबतचं हे परिपत्रक आहे. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावीचा निकाल विहित कार्य पद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. तर आपल्याला रिझल्ट जो आहे तो एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आज दुपारी एक वाजता ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट खालीलप्रमाणे आहेत. Maha result dot N I C dot in यावरती तुम्ही रिझल्ट चेक करू शकता. H S C result dot M K C L dot O R G यावरती तुम्ही रिझल्ट चेक करू शकता. Maha S S C board dot in यावरती जाऊन तुम्ही तुमचे रिझल्ट चेक करू शकता. त्यानंतर result dot DigiLocker dot G O V dot in या साईटवर देखील तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. त्यानंतर T V nine Marathi dot com या वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तो पाहू शकता. त्यानंतर result dot target publication dot O R G या वेबसाईटवर देखील तुम्ही तुमचे ऑनलाईन रिझल्ट जाऊन पाहू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.